नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणा पुढं अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे. जो विषय ह्या अगोदरच आपण हाताळलेला आहे, रेशन. तर रेशन कार्ड, रेशन दुकानदार आणि रेशन धान्य देणारी जी यंत्रणा आहे पुरवठा विभाग, ह्या संदर्भात आपण अनेक वेळा गेल्या तीन वर्षापासून आपण प्रयत्न करून आज बऱ्यापैकी भ्रष्टाचार कमी करण्याचा प्रयत्न आपण केला आणि तो सक्सेस झाला हे सर्व आपल्याला माहीत आहे. तर त्या विषयाकडे मी आता जात नाही. तर आता दोन विषय तुमच्यासाठी घेत आहे की आता नवीन जी डिजिटल प्रणाली आलेली आहे रेशन कार्डची त्या संदर्भात, आणि दुसरी म्हणजे जे भ्रष्टाचार जो संपला होता तो आता डोकं वर काढत आहे, वेगळ्या पद्धतीने तो डोकं वर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर तेच तुमच्यासाठी सांगणार आहे की यातला पहिला मुद्दा घेतो तो अतिशय महत्त्वाचा आहे की जो भ्रष्टाचार धान्यातला कमी झाला होता तो पुन्हा डोकं वर कसा काढायला लागलेला आहे ते हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिलं की काही रेशन दुकानदार ग्राहकांना, रेशन कार्ड धारकांना एक किलो, दोन किलो, पाच किलो अशा पद्धतीचं धान्य कमी देत आहे. आणि ज्यावेळेस रेशन कार्ड धारक त्या रेशन दुकानदाराला विचारतो की तुम्ही आम्हाला धान्य कमी का देता, तर त्यावेळेस त्यांच्याकडून तीन प्रकारची कारणं सांगितली जातात. तर पहिलं कारण सांगितलं जातं की आम्हाला धान्यच वरून कमी येतं, त्यामुळे आम्ही तुम्हाला काय घरातलं धान्य देणार का, जेवढं आम्हाला आले ते धान्य कमी आलं असेल तर सगळ्याला आम्हाला समान वाटप, ज्या ज्या पद्धतीने वाटप झालं पाहिजे सगळ्याला, एखादा कार्डधारक राहिला नाही पाहिजे, त्याला कमी पडतंय म्हणून आम्ही प्रत्येकाला कमी देतोय. दुसरं कारण सांगितलं जातं की म्हणजे गोडवानातून येताना जे काय हमाल आहेत जाणून बुजून त्यांच्याकडून ते धान्य सांडलं जातं, त्यामुळं आम्हाला धान्य कमी येतं. तिसरं कारण सांगितलं जातं की जी काय पोती खराब झाल्यामुळं किंवा कुजल्यामुळं जे धान्य खा म्हणजे सांडलं जातं, गळती होते, त्यामुळं आम्हाला धान्य कमी येतं. त्यामुळं आम्ही इतर जे रेशन कार्ड धारकांना, इतर कार्ड सर्व कार्डधारकांना द्यायला जर गेलो तर काही कार्डधारक शिल्लक राहतील, मग त्यांना आम्ही कुठून घरचं देणार का, अशा पद्धतीची कारणं सांगितली जातात. मग ह्यावरती विचारायचं की आम्हाला त्याची कारणं सांगू नका, तुम्हाला ते आम्हाला काय सांगू नका, आमच्या आम्हाला धान्य द्या, तुम्ही ते तिकडून पुरवठा विभागातून आणा. अशा पद्धतीने लोकांनी ज्यावेळेस त्यांना सांगितलं जातं त्यावेळेस त्यांच्याकडे उत्तर सांगितलं जातं की पुरवठा विभागातून आम्हाला सांगितलं झालं की तुम्ही ॲडजस्ट करा, जे कमी पडते तुमचे तुम्ही ॲडजस्ट करा. म्हणजे अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं किंवा जे कारणं दिली जातात ज्या कारणाचा ह्या धान्य कमी देण्याला कुठलाही आधार नाही. त्याला मी कारण तुम्हाला सांगतो की शासनाकडून सक्त आदेश देण्यात आलेला आहे की जी काय गळती होते ती गळती होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, जी गळती चुकून जरी झाली तर त्या त्यासाठी काय यंत्रणा राबवली पाहिजे, ह्या संदर्भात संबंधित रे पुरवठा विभाग असेल, गोडवान असेल आणि रेशन दुकानदार असेल ह्यांना इंटिमेशन दिलेलं आहे, त्या पद्धतीने त्यांना सूचना दिलेल्या आहे. त्यामुळं धान्य कमी देणं हे कुठल्याही प्रकार अशा कारणाने झाले तर त्याला ते ग्राहकांना धान्य कमी देणं हा पर्याय नाही, हे मी तुम्हाला सांगतो प्रथमतः. त्यामुळं आता पावत्या देणं, पावत्या न देणं ह्या संदर्भात आपण बऱ्याच प्रमाणात आंदोलनाचा विषय घेतला होता. त्या संदर्भात सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावती देण्याचं सुरू झालं. काही ठिकाणी दिलं जात नसले तरी ऑनलाईनमुळं आता लोकांना कळतं, मोबाईलमुळं कळतं, त्यामुळे तो विषय आता थोडासा गौण आहे बाजूला. आणि लोकांना सुद्धा आता पावती दिले नाही दिले तरी काय एवढा काय फरक पडत नाही, कारण त्यांना मोबाईलवर कळतंय. आता काही लोकांना कळत नसलं तर ते पावती मागतात किंवा त्यांना नाही कमी जास्त दिला तर ते लोक आम्हाला संपर्क करतात, पुरवठा विभागात जातात. लोक आता जागरूक झालेले आहेत आपले ह्या जनजागृतीमुळं. त्यामुळे माझं सगळ्यांना आव्हान आहे की जर तुम्हाला अशा पद्धतीचं एक किलो दोन किलो धान्य कमी दिलं जात असेल तर त्याचं धान्य कमी घेऊ नका. तर त्या संदर्भात आपण पुरवठा विभागाशी संपर्क साधा, तक्रार दाखल करा की आम्हाला जर महिन्याला आम्हाला जाणून बुजून धान्य कमी दिलं जातं आणि तिथं जर तुमची दखल घेतली जा जात नसेल, तुम्हाला उडवडीत उत्तर दिले जात असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरला ज्या पद्धतीने तुम्हाला माहित आहे की तुम्ही माझ्याकडे तक्रार केल्यानंतर त्याचा शहानिशा करण्याचं काम शंभर टक्के आम्ही करत आहोत. तर चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी, पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही तुमची तक्रार जर नाही घेतली कुठल्या अधिकाऱ्याने तर तुम्ही आमच्याजवळ ती तक्रार दाखल करा किंवा ती तक्रार व्हॉट्सअपला सांगा. दाखल करण्यापेक्षा तुम्ही व्हॉट्सअपला सांगा की आमची तक्रार घेतली जात नाही, आम्हाला वेळोवेळीच उत्तर दिले जातात. तर ज्या पद्धतीनं आम्ही दोन तीन वर्षामध्ये तुमच्यासाठी प्रयत्न केला, शंभर टक्के त्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करू. परंतु हा भ्रष्टाचार जो काय दहा टक्के राहिलेला आहे तो संपवण्यासाठी आम्ही अजून प्रयत्न करू. आणि कुठंतरी आम्ही थोडं शांत झालो, व्यवस्थित सगळं चाललं होतं, लोकांना तक्रारी कमी झाल्या होत्या म्हणून आम्हाला वाटत होतं की भ्रष्टाचार संपलेला आहे. पण आता ह्या महिन्या महिन्यापासून गेल्या महिन्यापासून तक्रारी पुन्हा एकदा यायला सुरुवात झालेल्या आहे. त्यामुळं या संदर्भात आम्ही पुरवठा विभागाशी सुद्धा बोललेलो आहे. त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की त्या संदर्भात आम्ही उपाययोजना करू, तर ते उपाययोजना करतीलच. आणि जशा केल्या नसतील तर त्यासाठी खरंच तसं कमी धान्य दिलं जातं का, की उगाच ग्राहक विनाकारण रेशन दुकानदारावर आरोप करतात का, ह्याची सुद्धा शहानिशा आम्ही प्रत्यक्षात जाऊन करणार आहे उद्यापासून. बघूया कुठं धान्य कमी दिलं जातं का नक्की, का विनाकारण ग्राहक काय त्यांचा त्यांच्यावरचा काय रोष असेल त्या त्या संदर्भात असे बोलतात का, अशा तक्रारी येत आहेत. पण तक्रारी येण्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे, परंतु गेल्या दोन दिवसापासून जरा तक्रारी जास्त वाढलेल्या आहेत, त्यामुळे कुठेतरी आम्हाला शंका निर्माण झालेली आहे. म्हणून आज आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर याची आज वेळ आलेली आहे, नाईलाज यावा लागलेला आहे. हा एक मुद्दा येतो आम्ही उद्यापासून, काळजी करू नका. तो सुद्धा भ्रष्टाचार आपण कमी करू, तुम्हाला तुमच्या हक्कात धान्य मिळवून देण्यासाठी आम्ही अजून एकदा प्रयत्न करू. जो थोडाफार भ्रष्टाचार आहे तो आम्ही तिथं कमी करण्याचा प्रयत्न करू. आता दुसऱ्या विषयाकडे येतो की रेशन रेशन कार्ड धारकाकडून रेशन कार्डमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आता जे जुन्या पद्धतीचे रेशन कार्ड होतं ते आता बंद झालेलं आहे. आता आपल्याला डिजिटल म्हणजे आता नवीन तुम्ही रेशन कार्ड काढायला गेला तर डिजिटल पद्धतीने तुम्हाला रेशन कार्ड दिलं जातं आणि ते तुम्ही काढून घेतलं पाहिजे, त्याला ऑनलाईन प्रणाली म्हणलं जातं. तर ते त्यासाठी महत्त्वाचा विषय असा आहे की ते तुम्हाला मी सांगणार आहे की जर तुम्हाला रेशन कार्ड नवीन काढायचं असेल, त्या रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करायचं असेल किंवा कमी करायचं असेल किंवा नवीन दुबारा रेशन कार्ड तुम्हाला काढायचं असेल तर माझा तुम्हाला सल्ला आहे की आपण डिजिटल पद्धतीने रेशन कार्ड काढून घेण्याचं, कारण पहिल्या पद्धतीचं पूर्णपणे बंद करण्याचा शासनाचा निर्णय आहे. आता नवीन प्रणालीच्या माध्यमातून जे ऑनलाईन तुम्हाला मिळतं ते धान्य तुम्हाला घेतलं पाहिजे. तर त्यासाठी जी डिजिटल प्रणाली तयार केलेली आहे त्या प्रणालीमार्फत आपण पब्लिक लॉगिनमधून म्हणजे R C M R C M ह्या माध्यमातून पब्लिक लॉगिनमधून आपण ते तुम्ही रेशन कार्ड मिळवू शकता. त्याच्या त्यासाठी शासनाने शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली R C M R C M public login मार्फत ऑनलाईन शिधापत्रिका विषयक अर्ज करताना ज्या काही गोष्टी कशा पद्धतीनं तुम्हाला रेशन कार्ड मिळू शकतं, कशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करायचं या संदर्भात सुद्धा त्या त्या पुरवठा विभागामध्ये संबंधित विभागामध्ये त्या पद्धतीने दर्शनी भागावरती फलक किंवा जे काही त्यांचे बॅनर्स असतील ते लावलेले आहेत. तुम्ही कसं रेशन कार्ड काढू शकता ऑनलाईन पद्धतीनं, हे तुम्ही स्वतः काढू शकता, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. परंतु ह्यामध्ये सुद्धा आज हा विषय घेण्याचं कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी हे ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड काढून दिलं जात असताना तीन हजार, चार हजार, दीड हजार अशा पद्धतीने पैसे घेतले जातात. तर ही पूर्णपणे हे विनामूल्य आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला शिधापत्रिका मिळवून तुम्हाला घ्यायची असेल तर विनामूल्य आहे. म्हणजे प्राधान्य कुटुंब आणि अंत्योदय योजना ह्यांच्यासाठी ते मोफत आहे. म्हणजे सत्तर रुपये कुणासाठी आहेत, जे एन पी एच आहे, एन पी एचसाठी ते सत्तर रुपये घेतले जातात, ते जी फी आहे ते सत्तर रुपये आहे ऑनलाईन. परंतु बऱ्याच ठिकाणी ते ऑनलाईन पद्धतीनं केल्यानंतर मोफत दिलं जात आहे. सिस्टीममध्ये अजून बऱ्याच पद्धतीने सुधारणा होत आहे, ते हळूहळू अपडेट होत आहे. परंतु ते अपडेट होत असताना त्या महासेवेतून असेल किंवा जिथं पुरवठा विभाग आहे त्या ठिकाणी काही एजंट आहेत, त्या एजंटकडून लोकांकडून लोकांकडून दीड हजार, दोन हजार, पाच हजारपर्यंत लोकांकडून घेतले जातात. म्हणजे पहिल्यासारखीच पद्धती पर्याय भ्रष्टाचार सिस्टीम तयार केलेली आहे त्यांनी, म्हणून ह्यावर सुद्धा आम्ही लक्ष ठेवून आहे. म्हणून ऑनलाईन पद्धतीनं स्वतः अर्ज भरताना कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्ही रेशन कार्डसाठी फी म्हणून देऊ द्यायची काही गरज नाही, परंतु ते ऑनलाईन भरण्यासाठी जी काय नियमाने पन्नास साठ शंभर रुपये फी असेल त्या ऑनलाईन भरणाऱ्या व्यक्तीची, ते तुम्ही तेवढी शंभर एक रुपये देऊ शकता. त्याबद्दल कुठलाही मनात शंका नाही. ते तुम्ही त्यांना त्यांचं कष्ट आहे, त्यांचं जे यंत्रणा आहे, त्यांचं लाईट आहे, त्यांचे जे काही लागणारी यंत्रणासाठी जे काही पैसे आहेत ते तुम्ही देऊ शकता शंभर रुपये. परंतु हजार, दीड हजार, दोन हजार हे एजंट करून घेतले जातात, ते देण्याची आवश्यकता नाही. म्हणजे ज्या पद्धतीने ऑनलाईन सिस्टीम प्रणाली का तयार केली भ्रष्टाचार कमी करण्यासाठी, आणि परत जर दलाल अशा पद्धतीने भ्रष्टाचार करत असतील आणि त्यांना माहिती सेवाले सुद्धा साथ देत असतील, पुरवठा विभागात साथ देत असतील, तर त्यांना माझे इथं आव्हान आहे की आपण भ्रष्टाचार कमी करण्यासाठी प्रणाली आणली असताना आपण भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना वेगळ्या पद्धतीने भ्रष्टाचार करायला होत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ऑनलाईन प्रणालीमध्ये तुम्हाला तुमचा रेसिडेन्शियल पुरावा, ओळखीचा पुरावा असेल, तुमचा उत्पन्नाचा पुरावा असेल, ह्या तीन चार गोष्टी तुम्हाला फक्त द्यायच्या आहेत. तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं ओळखपत्र असेल, तुमचं रेसिडेन्शियल पुरावा असेल, तुमचं रेशन कार्ड संदर्भासाठी महत्त्वाचं सगळ्यात आहे ते म्हणजे उत्पन्नाचा उत्पन्नाचा पुरावा असेल, त्याच पद्धतीने तुमचं गॅस कनेक्शनचा पुस्तकाचा किंवा गॅस कनेक्शनचा पुरावा असेल, लाईट बिल असेल, अशा पद्धतीची कागदपत्र तिथं मागितले जातात. त्यासाठी भरमसाठ अशी यादी नाही, लक्षात घ्या. उगाच विनाकारण लोकांना त्रास देणं, लोकांकडून जास्त कागद कागदाची मागणी करणं, अशा प्रकारचे प्रकार करून एजंटच्या माध्यमातून विनाकारण त्रास देण्याचं काम, लोकांची आर्थिक पिळवणूक करण्याचं काम जे काय कुठं चाललेलं असेल तर ते बंद झालं पाहिजे. अन्यथा आम्हाला नवीन सिस्टीम चालू झाल्यानंतर, नवीन प्रणाली चालू झाल्यानंतर नवीन पद्धतीचा भ्रष्टाचार जर आपल्या माध्यमातून केला जात असेल तर याद राखा, आम्ही पुन्हा एकदा ह्या सत्रामध्ये पुन्हा एकदा येण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून भ्रष्टाचार कमी झाला होता तो पुन्हा डोकं वर काढायला लागलेला आहे. म्हणून नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी, सतत येणाऱ्या अडचणी आम्हाला दररोज येत आहेत की ऑनलाईन प्रणालीमध्ये आमच्यावर पाच हजार सहा हजार रुपये घेतले जातात, दीड हजारापासून ते पुढे सहा हजारापर्यंत दहा हजारापर्यंत घेतले जातात. अशा अशा ठिकाणच्या आज अडचणी आमच्याकडे तक्रारी लोकांच्या येत आहेत. म्हणून माझी वॉर्निंग आहे की आपणा सर्व अधिकाऱ्यांना वॉर्निंग आहे की तात्काळ बंद झालं पाहिजे. पुरवठा विभागाला आम्ही या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे की आपण ह्या दखल घेतली पाहिजे. हे एजंट लोक आहेत ना, त्या पुरवठा विभागाच्या आजूबाजूनेच त्या लांडग्यागत फिरत असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून माझं आव्हान आहे, माझं सर्व पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की हा जो नम्र विनंती आहे की आपण ह्या संदर्भात दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्हाला नाईलाज पुन्हा एकदा पाठपुरावा करावा लागेल आणि आपणा आपणा विरोधात कडक कारवाई करण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावा लागेल, हे या माध्यमातून सांगतो. नागरिकांना माझं आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारचं रेशन कार्ड काढण्यासाठी दीड हजार दोन हजार देण्याची गरज नाही. जे ऑनलाईन प्रणालीद्वारे जे तिथं भरलं जातं त्यांना शंभर दीडशे रुपये त्यांची काय फी असेल तेवढी तुम्ही द्या आणि रेशन कार्ड काढण्यासाठी जी काही फी आहे ती मोफत आहे. काही ठिकाणी सत्तर रुपये ज्या कार्डाचे प्रकार आहे त्यानुसार घेतली जाते, ते ऑनलाईनच भरायचे आहे तुम्हाला. त्यामुळं ह्या सगळ्या व्यवस्था प्रणाली कशा आहेत काय त्या संदर्भात आपण पुढच्या लाईव्हमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देऊ. पण आता तुम्हाला सांगतो, उद्यापासून जर कुणी तुम तुम्हाला एक किलो दोन किलो धान्य कमी देत असेल किंवा त्यापेक्षा जास्त धान्य कमी देत असेल तर आपण त्या पद्धतीची तक्रार संबंधित विभागाकडे पुरवठा विभाग करा. त्यांनी दखल नाही घेतली तर आमच्या माझ्याशी संपर्क साधा. मला माझा व्हॉट्सअप नंबर ऑलरेडी मी सांगितलेला आहे. त्याचबरोबर ऑनलाईन डिजिटल रेशन कार्ड जे आता प्रणाली सुरू झालेली आहे त्या सर्व नागरिकांनी त्याच पद्धतीनं आपले जुने कार्ड असतील तरी सुद्धा त्या नवीन डिजिटल रेशन कार्डची प्रिंट काढून घेणं अपेक्षित आहे, करून घेतलं पाहिजे. हे पहिल्यांदा मी तुम्हाला इथं विनंती करतो. आणि जर काय अडचण असेल तुम्ही व्हॉट्सअप नंबर करा, व्हॉट्सअप नंबरला मला तुम्ही संपर्क साधा. प्रत्येकाचे मी फोन कॉल्स घेणं मला शक्य होत नाही, व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यावरती तुम्हाला रिप्लाय थोड्या वेळाने किंवा उद्या दिला जाईल. अशा पद्धतीचं तुम्हाला आश्वासन करतो. आणि माझी सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण ह्यात दखल घेतली पाहिजे. अशा पद्धतीत तक्रारी येत आहेत, तुमच्याकडे तक्रारी केल्या जातात, परंतु तुम्ही दखल न घेतल्यामुळे लोक आमच्याकडे असं सामाजिक कार्यकर्ते असतील, चॅनल न्यूज चॅनलचे संपादक असतील, पत्रकार असतील, यांच्याकडे लोक जातात आणि त्यामुळे अशा पद्धतीनं ह्या तक्रारीला कुठंतरी न्याय मिळण्यासाठी एक ज्या पद्धतीने आम्ही अगोदर स्वतः काम केलं त्याच पद्धतीने यावेळेस स्वतः काम करत आहे आणि परत आता काम करायला सुरू सुरू करत आहे. कारण सिस्टीम जरी बदलली असली तरी सिस्टीममध्ये बदल झाल्यानंतर कशा पद्धतीने भ्रष्टाचार करायची ही प्रणाली ह्या दलालांनी पुन्हा एकदा तयार केलेल्या अधिकाऱ्यांना हाताला घेऊन ते परत एकदा थांबवण्याचं काम आम्ही शंभर टक्के करणार हे त्या माध्यमातून सांगतो. आणि माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करा, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.